रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेचा रणसंग्राम अंतिम टप्प्यात आलेला आहे. लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत सोमेश्वर नगर करंजेपूल या ठिकाणी. करंजेपूलमधील काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया घेणार आहोत त्यांच्या. बाबा नमस्ते, काय सांगताल आता बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत चाललेली आहे आणि घड्याळ का तुतारी?
नाही नाही, घड्याळ घड्याळ.
घड्याळच का?
हा, घड्याळ घड्याळ म्हणजे आता पहिल्यापासून घड्याळच आहे आम्हाला.
बर.
हा. आणि दादांनी चांगलं काम केले बारामतीत, त्याच्यामुळे मग आता त्यांनाच द्यायचं मत.
बर बर बर. काय सांगताल आपण?
दुजाभाव न करता घड्याळाला दिलं पाहिजे, कारण हल्लीच्या ह्याच्यात काळात काम करणारा, विकास करणारा माणूस पाहिजे. विकास करणाऱ्या माणसाला महत्व देणं गरजेचं आहे काळाची.
काय सांगताल आपण? पवार विरुद्ध पवार असा जंगी सामना होत आहे. आपलं घड्याळाला का जास्त सहकार्य होईल का तुतारीला होईल?
घड्याळ.
घड्याळाला. बाबा काय वाटतंय, बारामती विधानसभा लागली आता, तुतारी का घड्याळ?
तुतारी.
तुतारी. काय या ठिकाणी काही ज्येष्ठ ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते, काय वाटतंय आता बारामती विधानसभेत पवार विरुद्ध पवार अशी लढत चाललेली आहे, घड्याळ का तुतारी?
घड्याळ येणार.
आता कशावरनं घड्याळ म्हणताय?
आता ह्या बारीने घड्याळाची मागच्या वेळेस दिलं नव्हतं ना तुतारीला, ह्या बारीने आता घड्याळाला पाहिजे.
बर. हा. बर बर बर. काय सांगताल बाबा आपण?
बरोबर, घड्याळ.
घड्याळ. बाबा काय सांगताल आपण?
आपण तुतारी.
तुतारी. ओके. मला आता बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलाय, करंजे पुलकर कोणाला साथ देतील?
50-50 होणार आहे करंजे पुलकरांचं बी. कसं असतं, नेहमी इकडे नेहमी तिकडे.
बर बर. काय सांगताल बाबा आपण, घड्याळ का तुतारी?
घड्याळ घड्याळ.
घड्याळ. तुमचं काय म्हणणं आहे?
घड्याळ घड्याळ.
घड्याळ. तुमचं काय बाबा म्हणणं येईल?
घड्याळ.
घड्याळ. काय सांगताल बाबा, आता बारामती विधानसभा लागली, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
घड्याळ. घड्याळच का?
दादांनी काम भरपूर केलेत.
बर. ते आहेत आपल्या बरोबर. काय सांगताल, बारामती विधानसभा लागली आता, तुतारीला जास्त का घड्याळाकडे?
घड्याळ.
का घड्याळच का?
कारण का विकास केलाय दादा.
काय विकास केलाय?
रस्ते म्हणा, हे म्हणा, ते म्हणा.
ते आता बारामती विधानसभा लागली आहे, कोणाचं पारड जडील?
दादांचंच येणार, कारण घड्याळाकडे जास्त आम्ही कायमस्वरूपी.
बर बर. का घड्याळच का?
हा, घड्याळ.
का म्हणून घड्याळ?
घड्याळ आता दादांनी कामच तशी केले तर लाडक्या बहिणीला पैसे दिले तर आणि अख्ख्या तालुक्यात कुठं जिल्ह्यात नाही ST stand असं बांधलंय.
बर बर.
हा, मग आता स्टँड पाहून आलोय मी.
चालतंय.
पण
आता बारामती विधानसभा लागली आहे, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
घड्याळ एक नंबरला चालेल. एक वोटिंगला बी एक नंबर आहे आणि चालणार बी एक नंबर.
बर.
दादा म्हणजे विकासाचा वादा. काय देशात आपला देश पाहिला, नंतर राष्ट्र, नंतर स्वार्थ.
बर बर ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा, काय सांगताल, तुतारी का घड्याळ चालेल?
घड्याळ चालेल, घड्याळ.
घड्याळ. बाबा, तुमचं काय मत आहे?
घड्याळ चालेल, घड्याळ.
घड्याळ, घड्याळच का?
घड्याळ. दादाशिवाय पर्यायच नाही ना आम्हाला.
बर बर. बाबा, काय सांगताल तुम्ही?
तुतारीच सांगायची.
बर बर.
तुतारीच.
चालतंय. बारामती विधानसभेला काय चालेल आता?
तुतारी.
का चालेल?
काम का जाऊ.
बर बर. का म्हणून तुतारी?
पवार साहेबांचा विचार, त्यांची करण्याची कामाची पद्धत, त्यामुळे आम्ही तुतारीलाच मतदान देणार.
काय वाटतंय भैया, बारामती विधानसभा लागली आता, तुतारीचं पारड जड आहे का घड्याळाचं जड आहे?
नक्कीच तुतारीचं पारड जड आहे आणि युगेंद्र पवार साहेबांनी उत्तम शिक्षण झालेला उमेदवार आपल्या बारामतीसाठी दिलाय.
काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बारामती विधानसभा लागली आता, काय वाटतंय, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
घड्याळ चालेल.
का घड्याळच का?
घड्याळ का आता ती एक दिलेच की आपण त्यांचं, त्याच्यामुळं एक सीट देतो ना आपण दरवेळी तीच.
बर बर बर. काय वाटतंय तुम्हाला बाबा?
त्यांचं दादांचं कार्य चांगले, त्यामुळे दादांनाच निवडून देणे गरजेचे. वर दादांचे पर्याय नाही.
बर बर बर. काय सांगताल बाबा आपण?
घड्याळ, घड्याळ.
का घड्याळच का?
कामाचं दादाचं कामच आहे ना, म्हणून घड्याळ.
बर बर. काही ज्येष्ठ आहेत बाबा. बाबा, काय सांगताल, बारामती विधानसभा लागली आता आणि या विधानसभेला काय तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
आता घड्याळ चालेल.
बर, कशामुळे म्हणताय घड्याळ?
ही काय विकास काम केलेत ना दादा.
बर बर बर. बाबा, बारामती विधानसभा लागली आता, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
नाही, तुतारी या पाहिजे, पण घड्याळच येणार आता.
घड्याळ येणार. कशावरून म्हणताय?
काय जास्त त्यांचे लॉब आहे ना.
बर बर. काय सांगताल बाबा तुम्ही?
तुतारी.
तुतारी. काही ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. बाबा नमस्ते, आता विधानसभा लागली आहे, काय वाटतंय, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
घड्याळ चालणार.
का घड्याळच का?
घड्याळच कारण का तालुक्याचा विकास करायचा म्हणलं तर मुरब्बी माणूस लागतो, अभ्यासू, आणि काम केंद्रातनं महाराष्ट्रातनं कशी मंजूर करून आणायची ती अनुभवाचा माणूस आहे, त्याच्यामुळे आम्हाला घड्याळाच्या मागे जाणं योग्य आहे.
काय सांगताल बाबा आपण?
तेच आम्ही सांगणार, घड्याळाचं कामं त्यांना कराय, कामं करतात, कामं केल्यामुळेच आमची कामं, आमचा फायदा होणार आहे इथनं आणि हे जे गेलं आमची कामं होऊ शकणार नाही.
काय सांगताल बाबा आपण?
घड्याळ.
का घड्याळच का?
त्यामुळे ते आता सगळीकडे आता ते चालूच आहे घड्याळाचे, आणि ते आता शपथ वाहून सांगतात ना स्वतः की बाबा मी हे करणार नाही बंद.
आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगशील भैया, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
नाही, घड्याळच चालणार, कारण की शेवटी दादांनी विकास कामं केलेली आहेत बारामतीत आणि दादा शेवटी म्हणजे कुठल्या कामाला लोकांच्या मदतीसाठी लगेच धावून येतात, त्याच्यामुळं दादा.
काय सांगशील भैया?
घड्याळ.
घड्याळ का म्हणून घड्याळ?
घड्याळ दादांचे कामं चांगले आहेत.
बर.